नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडत आहेत. राज्याच्या राजकारणात कुणाचा पराभव झाला तर कुणाचा विजय झाला. महायुतीविरुद्ध महाविकास आघाडीचा सामना झाला. महायुतीच्या विरोधात वातावरण असताना सुद्धा महायुतीने विजय मिळवला. प्रत्येक सर्वेमध्ये पोलमध्ये महाविकास आघाडी आघाडीवर होती, मात्र अचानकपणे या ठिकाणी निकाल आले आणि सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. या ठिकाणी मनसेचा सुपडा साफ झाला तर ठाकरेंच्या या ठिकाणी आमदार निवडून येतील असा अंदाज असताना या ठिकाणी केवळ उद्धव ठाकरेंचे वीस आमदार निवडून आले. तर दुसरीकडे अजित पवार यांच्या पक्षाचे या ठिकाणी शरद पवारांचे हवा असताना त्यांच्याही पक्षाला जास्त जागा मिळाल्या आणि राज्यामध्ये एकच जल्लोष झाला. ई व्ही एम घोटाळा याविरुद्ध याचिका देखील पडल्या, मात्र निकाल काही लागला नाही आणि लागणारही नाही. अशातच पराभवाला न खचून जाता पुन्हा एकदा ठाकरे कामाला लागले आहेत. प्रत्येक शिवसैनिक कामाला पुन्हा नव्याने जोमाने लागला आहेत आणि याच ठिकाणी लोकसभेनंतर आता महायुतीचा जो विजय झाला, महाविकास आघाडीला पराभूत करून विधानसभेत सरकार स्थापन झाले आणि ठाकरे यांचे शिवसैनिक कामाला लागले. शिवसैनिक हा शिवसैनिकच असतो, यासाठी पराभव हा नवीन नाही असं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना संबोधित करताना सांगितले. आणि अशातच शहापूर तालुक्यातील महत्त्वाची ग्रामपंचायत म्हणजे चेरपुरी बामणे ग्रामपंचायत या ठिकाणी निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाला या ठिकाणी दणदणीत विजय मिळाला. लोकसभेला विजय मिळाला, विधानसभेला पराभव झाला आणि आता पुन्हा एकदा गावागावातून शिवसैनिक हा कामाला लागलेला दिसत आहे. यामुळे आता ग्रामपंचायतवर देखील ठाकरेंनी भगवा फडकवलेला पाहायला मिळाला. पहिला विजय या निवडणुकीत बॅलेट पेपरवर पाहायला मिळाला. ई व्ही एम विरोधात वातावरण असताना हा ठाकरेंनी पहिला विजय मिळवल्याने या गावातील नेत्याला मातोश्रीने बोलावणं पाठवलं आहे. याबाबत काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.